चारी बाजूंनी घनदाट जंगल आणि उंच डोंगर माथ्यावर साळोबा खिंडीत केळवडे नायगावची ही शिव आहे आणि तिथे अतिशय प्राचीन असे शिवमंदिर आणि खंडोबा मंदिर आहे. सालाबादप्रमाणे आज महादेवांचा महाभिषेक आणि सत्यनारायण महापूजा आयोजित केली होती. त्यामुळे सर्वांची लगबग चालू होती. सर्वजण आपापल्या कामात मग्न होते. केळवडे आणि नायगाव येथील पुरुष, महिला, तरुण वर्ग आणि मित्रमंडळी दरवर्षी एकत्र येऊन निसर्गाच्या सान्निध्यात या ठिकाणी अभिषेक, महापूजा आणि महाप्रसादाचे आयोजन करतात. आजही तीच लगबग चालू होती. कोणी चूल बनवित होते, कोणी सरपण आणत होते, तर कोणी चेराचेरी करून चुलीवर महाप्रसाद बनवण्यात मग्न झाले होते. सर्वजण आनंदाने टीमवर्क म्हणून काम करीत होते. चुलीवर महाप्रसाद हळूहळू तयार होत होता आणि त्याचा घमघमाट मात्र संपूर्ण परिसरात हळूहळू दरवळत होता. तर दुसरीकडे मंदिरात महाभिषेक चालू होता आणि बाहेर सत्यनारायण महापूजा संपन्न होत होती. मुले निसर्गाच्या सानिध्यात मनसोक्त भटकत होती. पूजा संपन्न झाली होती आणि महाप्रसादही तयार झाला होता. नैवेद्य अर्पण करून महाप्रसादासाठी पंगत पडली. मग काय, निसर्गरम्य वातावरणात सर्वांनी गप्पा गोष्टी करीत सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सर्वांनी एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण व्हावी, निसर्गाच्या सानिध्यात काही क्षण घालवून मनाला आनंद मिळावा, एकमेकाप्रती आदर वाढवून नाती घट्ट व्हावीत, माणुसकीचा झरा सतत तेवत राहावा, याच भावनेतून दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते.